नमस्कार शेतकरी मित्रांनो, आता आपलं आज मोटर सोडायचं काम चालू आहे. तर काही भरपूर शेतकरी चुकीचं जॉईंट देतात बरं का. तर जॉईंट असं म्हणजे निसटला नाही पाहिजे. आपण किती ताकद लावली असा ना, किती ताकद लावा तर हा जॉईंट काय निघू शकत नाही. अशा प्रकारे जॉईंट तुम्हाला सांगतो कसा करायचा. तसं फायरिंग झाली काय ना तिकडं. तर सर्वप्रथम आहे ना या वायरी सोलून घ्यायच्या बरं का. आणि त्याचे दोन म्हणजे एक आता आपण कसे जॉईंट करतो माहिती आहे का, आपण डायरेक्ट असे जॉईंट करतो, डायरेक्ट असे जॉईंट करतो. म्हणजे डायरेक्ट असे जॉईंट जर केले ना तर ही वायर आहे ना त्या निघून येते. त्याला जॉईंट असा करावा लागतो, तेव्हा असा करायचा नाही का. म्हणजे किती वायर जरी किती टेन्शन आलं, किती वायर आपण मोटर सोडताना वडल्या गेली तरी हा जॉईंट काही निघत नाही. तर मग काय करायचं, अगोदर आपली जी वायर जी आहे ना ती वायर सोलून घ्यायची बरं का. म्हणजे अशी वायर आहे ना पूर्णपणे हे आवरण काढायचं, वरचं जे कवर आहे ना वायरीच ते काढायचं आणि त्याचे दोन दोन हे करायचे, त्या स्ट्रक्चरमध्ये दोन दोन पिढे करायचे. म्हणजे वायर निम्मी निम्मी घ्यायची आणि ती निम्मी निम्मी दोन्ही बाजूला करायची, म्हणजे दोन्ही वायरींची करून घ्यायची. त्यानंतर काय करायचं माहिती आहे का, एक एक जॉईंट करायचा. म्हणजे अगोदर इकडल्या वायरचा आणि या वायरचा एक एक जॉईंट करून घ्यायचा, पूर्णपणे ना पॅक करून घ्यायचं. अशा प्रकारे ना म्हणजे असा जॉईंट जर केला ना तर वायर कट म्हणजे निघण्याची भीती एकदम कमी राहते. म्हणजे हेच होत नाही, जॉईंट आहे ना जॉईंटच निघत नाही. आता अशा प्रकारे जॉईंट करून घ्यायचे बरं का दोन, आणि पुन्हा या दोन्हींचं एक जॉईंट करून घ्यायचं मग शेवट नंतर. आता आपला हा जॉईंट पूर्णपणे तयार झालेला आहे. आता बघा किती वायर जरी वडली, बघा किती वायर जरी वडली तरी जॉईंट काही निघत नाही. अशा प्रकारेच म्हणजे आता हे जे एक्स्ट्रा झालेलं आहे ना ते आपण कट पण करून घेऊ शकतो बरं का. म्हणजे ते एवढं कट करून टाकायचं म्हणजे त्याला काही प्रॉब्लेम नाही होत. आणि हे याला काय मारून टाक, टेप मारून टाकायचा पाण्यातला. आता आपली पानबुडी मोटर आहे 7.5ची, त्यासाठी आपण हे जॉईंट करू राहिलो आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे आता मोटर मोठी असल्यामुळे ना वायर पण चांगली वापरायची बरं का. आपण ही 14 गेजची वायर वापरू राहिलो 4 mmची. अशा प्रकारे जॉईन करून घ्यायचे सगळं.
हे बघा, आपला जॉईंट पूर्ण झालेला आहे आता. आता आपण हे जे जॅक्स्ट्रा आलं हे कट करून घेणार आहे आणि वरती पाण्यातला टीप मारून देणार आहे. हा बघा, आता हा जॉईंट झाला आहे. आता हे बघा, तुम्हाला मी एक दाखवायचं सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काय माहिती आहे का, या वायर म्हणजे आपण मोटर खाली सोडताना किती टेन्शन जरी आलं ना, या बा पाहू शकता तुम्ही, अजिबात विषयच नाही, म्हणजे जॉईंट आहे ना निघू शकत नाही का. आता तुम्ही पाहू शकता ते जॉईंट, हे बा विषयच नाही, म्हणजे वायर आहे ना विषयच नाही डायरेक्ट आता आपण आहे ना अगोदर म्हणजे पाण्यामधला जॉईंट मारला, त्यावरून हा मारून घेतला आपला टेप मारून घेतला, पाण्यामधला टेप मारला आपण व त्यानंतर दुसरा आपला रेग्युलर आपण वापरतो तो वापरला.
आतमध्ये येतो.
<coughs> ते जॉईंट कर, तिघांची काही गरज नाही जॉईन करायची. तर तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहिजे असेल ना तर आपला यूट्यूब चॅनल आहे त्याला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तुम्हाला तर लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा, अजिबात विसरू नका. धन्यवाद.